पैसे मागले हातोडा.
मुकेश रमेश चव्हाण, राहणार परभणीचा आणि हे माझे मेहुणे आहेत अभिजित एकनाथ सावंत. आम्ही दोघांनी लक्ष्मी स्टील ट्रेडर्स म्हणून शॉप चालू केलं. माझं ऑलरेडी 5 वर्षापासून परभणीमध्ये चांगल्या प्रकारचं स्ट्रक्चर मटेरियल, बिल्डिंग मटेरियलचं काम आहे आणि इथला मार्केट बेस पाहता इथे मी अभ्यास केल्यानंतर मला वाटलं की इथे एक शॉप माझं चालू व्हावं आणि मला चांगल्या प्रकारचा पार्टनर मिळाला, त्यामुळे मी ते चालू केलं आणि इथल्या कस्टमरला चांगल्या चांगल्या प्रकारचा रेट आणि चांगल्या क्वालिटीचं मटेरियल देण्याचा मी प्रयत्न केला. Thank you.
स्टीलमध्ये काय काय मिळतं?
स्टीलमध्ये माझ्याकडे बांधकाम गज मिळेल, त्याच्यानंतर सिमेंट मिळेल, त्यानंतर आपल्याकडे स्ट्रक्चर मटेरियल मिळेल, जसं की शेडला लागतं, त्याच्यानंतर गेटसाठी जे वापरतो आपण पाईप वगैरे, त्याच्यानंतर अँगल, चॅनल जे, त्याच्यानंतर ते गज वगैरे जे रिलिंगसाठी किंवा खिडक्यासाठी जे लागतं, म्हणजे फॅब्रिकेशन मटेरियल, स्ट्रक्चर मटेरियल आणि बिल्डिंग मटेरियल आणि पत्र, हे टोटल सगळं कॉम्बिनेशन आपल्याकडे तुम्हाला मिळेल.
याचा रेट कसा असणार आहे?
रेट त्याचा मार्केटपेक्षा तुम्हाला कमीत कमी देण्याचा प्रयत्न करेल कस्टमरला. जो माझ्याकडे कस्टमर येईल त्याला कमीत कमी देण्याचा प्रयत्न करेल, ज्यामुळे तो सॅटिस्फाईड होईल.
ही जागा ही जागा निवड
आणि मटेरियल क्वालिटी पण एकदम प्रीमियम ISI mark आहे सगळं मटेरियल.
भरपूर दुकानं आहेत, आपल्या दुकानाकडे काय पैसे?
वैशिष्ट्य?
कारण मार्केटमध्ये लोकांना कसं, या सेक्टरमध्ये खूप कमी लोक आहेत, मोजकेच. या बायपासला मला वाटते 2 किंवा 3च शॉप आहेत आणि ते पण खूप दूर दूर आहे. तर लोकांना ते ट्रान्सपोर्टेशन, त्याच्यानंतर मटेरियल क्वालिटी, अवेलेबिलिटी, जी साईज लागते ते म्हणजे सगळ्या व्हरायटीमध्ये अवेलेबल नसते. ते अवेलेबिलिटी सगळे म्हणजे सगळ्या प्रकारचे लोकांची सोय व्हावं, कस्टमरची सोय व्यवस्था व्हावं, त्यानुसार मी व्हेरिएशन ठेवेल, त्यामुळे मी ते प्लॅन केलं.
शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
शहरवासियांनी एकदा माझ्या शॉपवरती यावे व्हिजिट करावी, माझ्याकडे रेट घ्यावा मटेरियलचा. मी चांगल्या चांगल्या रेट देण्याचा प्रयत्न करेल आणि मटेरियल पण चांगलं देईल.
दुकानाचा पत्ता आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
माझ्या दुकानाचा पत्ता आहे बीड बायपास, देवळाई चौक, आदित्य ॲल्युमिनियमच्या बाजूला आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे 9604897009. 24 घंटे कधी पण कॉल करू शकता. काही पण माहिती असली पाहिजे असेल तर निश्चिंत कॉल करू शकता. फोनवर पण सांगण्यात येईल. Thank you.
Nath Salunke, मी राहणार छत्रपती संभाजीनगर. या या क्षेत्रात मी भाऊजींचं जसं बघितलं, दुकानाचं वर्क वगैरे आणि गुड क्वालिटी मटेरियल देणं सगळ्यांना, प्रत्येक कस्टमरला अटेंड करणं, त्यांच्याबद्दल त्यांना काय रिक्वायरमेंट आहे, काय गोष्टी पाहिजे, काय नाही पाहिजे, ह्या सर्व त्याची पूर्तता करणं, ह्या सगळ्या गोष्टी बाबी बघितल्यानंतर मला ती प्रेरणा भेटली त्यांच्याकडून. आणि मग मला असं वाटलं की हे आपण या क्षेत्रात जाऊन या संभाजीनगरच्या आपल्या ग्राहकांना पण स्वस्त मटेरियल भेटावं व चांगलं क्वालिटी भेटावा आणि त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिकून आपण हा व्यवसाय पुढं वाढवावा आणि आपल्या परिचयाच्या वगैरे आपल्या संभाजीनगरच्या सर्व बंधूंना वगैरे सगळ्यांना हे मटेरियल स्वस्त प्रमाणात आणि एकदम बेस्ट क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतात.
दुकानाचं उद्घाटन आज कुणाच्या हस्ते झालं?
दुकानाचं उद्घाटन आज सकाळी सावे साहेबांच्या हस्ते झालं, मंत्री अतुल सावे साहेबांच्या. त्याच्यानंतर पालकमंत्री आपले संजय शिरसाट यांच्या हस्ते झाले, साहेबांच्या हस्ते.
या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना, ग्राहकांना काय आवाहन करणार?
की एकदा या या दुकानाला व्हिजिट करा आणि तुम्ही मटेरियल क्वालिटी बघा, त्याच्यानंतर तुम्हाला रेट बघा आणि कंपनी ISI mark, बाकीच्या गोष्टी सगळ्या, आणि तुम्हाला बेस्ट क्वालिटी आणि बेस्ट सेलिंग आम्ही देऊ. तुम्हाला हवं हवं ते मटेरियल आम्ही प्रोव्हाइड करू.
धन्यवाद.